नमस्कार मित्रांनो, आपले आपल्या ह्या ब्लॉगमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. हे बघा, आपण आज आलेलो आहे ज- मुक्त विद्यापीठमध्ये, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक. हे बघा, गोदावरी भवन आहे. इथं राहण्यासाठी व्यवस्थापन आहे, आंघोळ, नाश्ता, जेवण सर्व काही. आज आम्ही विद्यापीठला भेट द्यायला आलेलो आहे.
ए, इकडे पण ते हा इकडे.
या विद्यापीठमध्ये हां करा. हे बघा, आमच्यासोबत कोण कोण आलेले आहेत. आमच्या मॅडम चंद्रज्योती सूर्यवंशी मॅडम आलेले आहेत.
इथे खूपच सुंदर वातावरण आहे.
इथं एवढं खूप सुंदर वातावरण आहे की इथून जाण्याचं मन करत नाही, तरी पण आता काय करणार.
जावं लागेल.
डिग्री घेण्यासाठी आज विद्यापीठाला आलेले आहेत. B A first year, second year, third year आणि डिग्री. हे बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ.
नाव घ्या.
हे बघा, तुम्हाला नारळाची झाडं पाहायला मिळतील इथं. खूप शांत वातावरण आहे.
एकदम भारी प्लॅनिंग.
कृषी विज्ञान भवन हे बघू शकता तुम्ही. कृषी विज्ञान भवन किती सुंदर आहे. आणि इथं ठिकठिकाणी गार्डन, रस्ता, खूप शांत वातावरण आहे. हे नारळांची झाडं आता समोर तुम्ही पाहू शकता. समोर आपल्या आंब्याची झाडं येत आहेत. आंब्याची झाडं पण खूप छान लावलेले आहेत आणि भरपूर त्याला आंबे लागलेले आहेत. चला चला, लवकर लवकर. निसर्गरम्य वातावरणामध्ये आज विद्यापीठ पाहण्याचा योग आलेला आहे. एकदम मन प्रसन्न झालेलं आहे इथं येऊन. हे पाहू शकता तुम्ही बोर्ड. या बोर्डवर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठमध्ये एवढे हे आहेत.
ए, इथं जेवायचं पण असेल बरं का, विचारा कोणाला तरी.
हे बघा, खूप छान गार्डन आणि आंब्याची फळबाग लावलेली आहे.
वार्डन मावशीला विचारा. आंबे तर किती सुंदर सुंदर आहेत.
आंबे खूप सुंदर आहेत आणि हे आहे ऑफिस.
खालीच आहेत हाताला यायसारखे.
हाताला यासारखे आंबे आहेत.
हो,
खूप छान पद्धतीत झाडं लावलेली आहेत.
कायच भारी वाटायली बाग.
तुम्ही बघू शकता, याला खूप आंबे पण लागलेले आहेत.
खालीच आंबे लागलेले.
जसे म्हणले तसे इथं गोड आंबट. म्हण की रे काहीतरी.
हाय फ्रेंड, आपले सर्वांचे स्वागत. हे बघा, हे ऑफिस आहे. येथे सर्व बी ए, कला, वाणिज्य, विज्ञान सर्व प्रकारचे डॉक्युमेंट मिळतील इथं. दुसरी प्रत म्हणून आपल्याला येताना सर्व डॉक्युमेंट आणायचे आहेत आणि त्याच्यासोबत एक नोटरी करून, साध्या पेपरवरून नोटरी केली तरी चालेल. अगोदर बॉन्ड लागत होता, आता शासनाने ते जी आरमधून काढून टाकलेलं आहे नियमावलीमधून. त्यासाठी काही आवश्यकता नाही, नोटरी केली तरी चालेल. ठीक आहे फ्रेंड.